बारामती लोकसभेमध्ये आता पैशाचा वापर केला जाऊ शकतो, तुम्हाला काय वाटतंय, होऊ शकतो बारामती लोकसभेमध्ये पैशाचा वापर?
आता मला वाटत नाही अ, अ, असं काही व्हावं, कारण का आम्ही कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात राजकारण करणारे लोक, त्याच्यामुळे असं होऊ नये असा प्रयत्न आपण सगळ्यांनीच केला पाहिजे. शेवटी ही लोकशाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. आणि मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच अतिशय जबाबदारीने त्या चौकटीत राहून त्या संविधानाचा मानसन्मान केला पाहिजे.
ताई,
संकेत भोसले हत्याकांड झालं अ, भिवंडीमध्ये, त्या संदर्भात उद्या समस्त बहुजन समाजाच्या वतीने बारामतीमध्ये मोर्चाचं आयोजन आहे आणि हे जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये ते एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते असं म्हटलं जातंय, तर काय सांगाल आपण?
नाही, मला असं वाटतं गेले अनेक महिने म्हणजे जवळपास एक दीड वर्ष तुम्ही बघाल की या संपूर्ण राज्यामध्ये गृहमंत्रालय मंत्रालय हे कम्प्लीट फेलियर. ही एक अशी किती घटना मी तुम्हाला सांगू, हे अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणारी घटना आहे तुम्ही ज्याचा उल्लेख केलात. आणि मला असं वाटतं त्याचा म्हणजे अशा ज्या चुकीच्या घटना राज्यात, कुठलीही राज्यात घटना चुकीची होत असेल तर प्रत्येकाला राजकीय रंग देण्याची गरज नाही. जे जो गलत आहे वो गलत ही आहे, त्याचा निषेध हा झालाच पाहिजे. म्हणजे एका जर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या राज्यामध्ये सत्तेत असलेले आमदार जर गोळीबार करणार असतील तर काय म्हणावं त्याला? महिलांवरचे, अहो आपलं कशाला तितकं ते तर उल्हासनगरचं, पुण्यामध्ये कोयता गँग, आपलं सत्ता असताना कधी कोयता गँग होती का? कोयता गँग आली कशी? ड्रग्ज, मी तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांचे मनपूर्वक आभार मानते की ड्रग्जबद्दल ज्या पद्धतीने तुम्ही त्याचा विरोध करताय, मी त्याचं स्वागत करते. आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे त्याचा. त्यामुळे हे मग हे गृहमंत्री आणि गृह मंत्रालय करतंय तरी काय? आणि डेटा दाखवते, डेटा सरकारचा आज पण एक वेगळा डेटा आलाय की शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रात वाढलेल्या आहेत. आता गुन्हेगारी महाराष्ट्रात वाढली आहे, बेरोजगारी महाराष्ट्रात वाढली आहे. हे मी म्हणत नाही, सरकारी आणि रा-, या राज्याचा डेटा सांगतो. मग चाललंय तरी काय? ट्रिपल इंजिनचं खोके सरकार इथे महाराष्ट्रात काम करतंय, यंत्रणा तर सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काही बदल होत नाही.
कई लोकसभा चुनाव में आपके खिलाफ आपकी बहू जी सुनेत्रा पवार चुनाव लड़ने जा रही है, ऐसी चर्चा हो रही है. क्या आपने भी मन बना रहा लिया है और आपने तैयारी
भैया भैया मैं लोकतंत्र में विश्वास रखती हूँ. मुझे तो पता नहीं मेरे खिलाफ कौन को, कौन लड़ने वाला है, लेकिन कोई तो लड़ना ही चाहिए, क्योंकि ये लोकतंत्र है. लोकतंत्र में विरोधक होना ही चाहिए और वो भी दिलदार हो तो और मजा आता है.
और आपके घर के विरोधक हो तो कैसे?
वो मुझे पता नहीं है. जब तक आ, मैं गॉसिप नहीं करती भैया, तो जब तक कोई जब कोई फॉर्म भरेगा. और मेरी लड़ाई किसी से नहीं है, मेरी लड़ाई ये वैचारिक लड़ाई है. मेरी लड़ाई महाराष्ट्र में किसी से नहीं है, मेरी लड़ाई भारतीय जनता पक्ष की गलत नीतियों के खिलाफ है. मेरी भारतीय जनता पार्टी से भी लड़ाई नहीं है, मेरी उनके गलत नीतियों से लड़ाई है. ये राजनीति नहीं है, ये वैचारिक लड़ाई है. ये वो जो डिसीजंस लेते हैं उनके खिलाफ मेरी लड़ाई है.
ताई, भाजपचे खासदार सुजय विखे पाटील यांनी असं म्हटलंय की पवार गटाला तुतारी एक चिन्ह मिळालं नव्हतं पाहिजे, त्यांना खंजीर हे चिन्ह मिळालं पाहिजे होतं.
त्यांचा वैयक्तिक असू शकतो मत. लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार.
ओके, चलो, thank you.
Thank you.